आता तुम्ही अ, खूप चांगला प्रश्न विचारला की मलेशिया का स्टडी अब्रॉडसाठी. तर मी तुम्हाला पहिला कम्पॅरिझन सांगतो की अ, मागील काही वर्षापासून, म्हणजे थ्री टू फोर डिकेड्स म्हणू आपण, तेव्हापासून खूप सारे मुलं अ, तुम्हाला परदेशात शिक्षणाला जायचंय म्हटलं तर सगळ्यात प्रथम तुम्हाला नाव येतं U S A, United Kingdom, Australia, Canada, हे चार पाच नावं आपल्याकडे कॉमनली आपण ऐकतो. पण कम्पॅरेटिव्हली तुम्ही बघितलं तर Australia, U S A, Canada two इयर्सचे courses आहेत आणि फीज जी आहे, म्हणजे मी तुम्हाला सांगितली, ह्या देशांची फीज जी आहे ती तीन चार लाख, पाच लाखापासून सुरू होते. तिथे फीज सुरू होते पंधरा सोळा लाखापासून आणि दोन वर्षाची फी म्हणजे तुमची फीज जाते तीस ते चाळीस लाखापर्यंत. आणि त्याच्या पुढे लिव्हिंग एक्सपेन्स ह्याच्या थ्री टू फोर टाइम्स आहे ह्या कंट्रीजच्या आणि युनिव्हर्सिटीचे रँकिंग त्याच्या कम्पॅरेटिव्हली सेमच आहेत.
हं. हं.
तर त्यामुळे मलेशिया हा ऑप्शन का चांगला आहे? तर तुमचं लिव्हिंग एक्सपेन्स कमी आहे, तुम्हाला फीज कमी लागते, nearly one fourth fees of U S A.
हं.
तुम्ही त्या क्वालिटीचं शिक्षण इथं घेऊ शकता. त्या रँकिंगच्या युनिव्हर्सिटीजमध्ये जे त्या त्याच्या नियरली रँकिंगच्या युनिव्हर्सिटीची फी फोर टाइम्स आहे युएसएला किंवा कॅनडाला आणि टू इयर्सचं आहे.
हं. बरोबर.
म्हणजे लिव्हिंग एक्सपेन्स पण तुमचं फोर टाइम्स वाढणार आणि फीज पण फोर टाइम्स वाढणार. आणि सगळ्यात मोठा भेडसावणारा प्रश्न, क्लायमॅटिकल कंडिशन.
हं.
तुम्हाला युएसए, युके, ऑस्ट्रेलिया, कॅनडामध्ये गेलं तर एक्स्ट्रीम वेदर आहे. तुम्हाला तिथे छत्री आणि रेनकोट घेतल्याशिवाय तुम्ही बाहेर जाऊ शकत नाही, कारण कधी पण पाऊस येतो, कधी पण स्नो पडते किंवा थंडी एवढी एक्स्ट्रीम आहे की आपण सोलापूर सारख्या शहरात किंवा महाराष्ट्रात राहतोय, तिथे आपल्याला एवढी थंडीची सवय नाहीये.
हं.
तर ह्या कम्पॅरेटिव्हली गोष्टी बघितल्या तर Malaysia is very good option. आणि मलेशियाला मी स्वतः व्हिजिट करून आलो युनिव्हर्सिटीजना.
हं.
तर तिथे तुम्हाला मी सांगतो की इंडियन फूड इंडियन फूड मी युकेला स्वतः शिकलोय. युकेला मी इंडियन फूड एखादी डिश कम्पेअर केली तर समजा फॉर एक्झाम्पल डोसा, डोसा तिथे पाचशे रुपयाला आहे. कुठे?
U S A.
युकेमध्ये, युएसए मध्ये. आणि ते मी नव्वद रुपयाला डोसा खाल्ला. तो डोसा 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 आहे.
हं.
इंडियात खावा तुम्ही, युएसला खावा, युकेला बनवणारा पण साऊथ इंडियन शेफच आहे.
साउथ हां.
तर कम्पॅरिझन इथेच बघा तुम्ही, पाच वन वन तुम्हाला म्हणजे ट्वेंटी पर्सेंटच प्राइसिंग आहे मलेशियामध्ये एखाद्या डिशची. म्हणजे लिव्हिंग एक्सपेन्स किती चीप आहे.
हं.
म्हणजे तुम्ही क्वालिटी एज्युकेशन हे एवढ्या कमी खर्चामध्ये आणि युनिव्हर्सिटी जे आहेत ते चांगल्या चांगल्या एम एन सी सोबत तुमचे रिसर्चसाठी असेल किंवा तुमच्या इंटर्नशिपसाठी असेल, जॉबसाठी असेल, हे युनिव्हर्सिटीचे मोठ्या मोठ्या कंपनीसोबत टायअप झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला जॉबची गॅरंटी हंड्रेड पर्सेंट आहे.
हं.
कॉम्पिटिशन नाही आहे ना. युएसए ला किती मुलं जातात, युकेला किती मुलं जातात आणि मलेशियाला किती मुलं जातात.
बरोबर. बरोबर.
तर त्यामुळे Malaysia is a very good option, कमी कॉम्पिटिशनमध्ये, कमी खर्चामध्ये आणि तुम्हाला चांगल्या आणि M N C is M N C.
हं.
Microsoft USA ला पण आहे आणि मलेशियाला पण आहे. चला, युएसए खूप लांबचा ऑप्शन आहे. मी तुम्हाला बाजूचा सांगतो, दोनशे तीनशे किलोमीटरवर तुम्हाला सिंगापूर आहे मलेशियाच्या, तिथे फी डबल आहे.
हं. हां.
तिथे लिव्हिंग डबल आहे. स्टारबक्सची कॉफी सिंगापूरमध्ये पाचशे रुपयाला, मलेशियामध्ये दोनशे रुपये.
हं.
कंपॅरिझन इथे बघा तुम्ही, तेच क्वालिटीचं एज्युकेशन तेवढ्या कमी किमतीत शिकताय. म्हणजे budget is not the problem right now. तुम्हाला प्रॉपर गायडन्स आणि प्रॉपर तुम्हाला माहिती मिळाली तर तुम्ही तुमचं करिअर मलेशियामध्ये पण चांगलं घडवू शकता.
हां.